आंधळ्या आमच्यातल्या आमच्यात भांडणं लावतोय म्हणला गड्या. आता जे ताट येणार आहे, जे जेवणार आहे ना, तुझी 100 पोरं म्हणले या भीमाने मारलेत, आणि तू जे जेवणार आहे तुझ्या 100 पोराच्या रक्ताने बनलेला. मला आता तुम्ही सांगा, जाईल वय जेवण? त्याला पोटात कालून यायला लागलं, ते जंगलात गेलं, जंगलाला आग लागली. त्याच्या 14व्या अवतारात त्याला शाप मिळाला होता. त्यांनी नागिनीच्या पिल्ल मारली होती आणि नागिन मारली, नागिन आंधळी झाली आणि 100 पिल्ल मिळली. धृतराष्ट्रात तू आंधळा होशील आणि तुझी 100 पोरं मरतील. केले कर्म तेच भोग आले, लक्षात घ्या. जे करतो ना आता तर लय फास्ट, हितच भोगायचे, लक्षात घ्या. धृतराष्ट्र जंगलात होरपळून मेला. मला सांगा, जाणं चांगले का वाईट आहे? वाईट आहे का चांगले? वाईटच आहे ना. याच्या विरुद्ध जीवन तुकोबारायांचे ना भारताचे सम्राट ना चक्रवर्ती राजा. ए साधं सिंपल जीवन माझ्या संतांचं, पण संत बी इथं आले, प्रेम केलं समाजावर, समाजाला जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले.